राजकारणामध्ये संधी भेटत नसतात, तर राजकारणामध्ये संधी ह्या निर्माण कराव्या लागतात आणि त्या संधीचं सोनं करावं लागतं आणि बरोबर आपल्या टप्प्यामध्ये ती संधी आल्यानंतर त्या संधीवरती डाव टाकावा लागतो. हे राजकारणाचं साधं सरळ सोपं गणित. आणि अशीच संधी आता शोधली आहे पारनेरचे विधानसभेचे आमदार निलेश लंके यांनी. आता काल परवापर्यंत ते वाट बघत होते का भारतीय जनता पार्टी त्या जागी कुणाला उमेदवारी देते. याचं कारण आपण बघितलं असेल का याच्या आधी नगर दक्षिणमध्ये जे खासदार आहेत ते आहेत राधाकृष्ण विखेंचे सुपुत्र डॉक्टर सुजय विखे. आणि ह्या सुजय विखेंचं आणि निलेश लंकेंचं काही केल्या जमत नाही आणि किंवा त्यांचे वाद आहेत हे सर्वश्रुत आहे. आणि म्हणून आतापर्यंत ते वाट बघत होते. आता त्यांना असं वाटलं का जर निलेश लंके नाही उमेदवार दिला, दुसरा उमेदवार जर दिला तर मग ते लोकसभेची निवडणूक लढवणार नव्हते. पण आता काल रात्री भारतीय जनता पार्टीची महाराष्ट्रातली 20 जणांची यादी आली आणि त्या यादीमध्ये नगर दक्षिण लोकसभा आपल्या याच्यामध्ये मतदारसंघामध्ये आता यांचं विखेंचं नाव आलं आणि मग त्यानंतर निलेश लंके साहेबांची सटकली. मग त्यांनी निर्णय घेतला, आता आपल्याला काहीतरी करायला पाहिजे, आता आपल्याला चान्स नाही आहे. आता म्हणजे काल परवापर्यंत त्यांना वाटलं होतं का एकतर ती जागा येईल आमच्या वाट्याला, म्हणजे ती काय जागा आहे ती जागा येईल त्यांना वाटलं होतं अजित पवारांच्या वाट्याला किंवा का या सुजय विखेंना तिकीट भेटणार नाही. आणि पण झालं असं का ती जागा गेली सुजय विखेंच्याच वाट्याला. आणि मग आता जे काय त्यांचे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते तर काय त्यांना माहिती आहे आपल्या, म्हणजे का जे लोक त्या भागात राहतात त्यांना माहिती आहे का लंकेंचा आणि विखेंचा 36चा आकडा आहे. आणि मग आता तसंही हे निलेश लंके साहेब आता का विखेंचा प्रचार करणार नाही. आता वर करणे आपल्याला वाटत असलं का भारतीय जनता पार्टी अजित पवार एकत्र आहेत, आपल्याला वरवर छान छान वाटतं, आणि पण गाव पातळीचं राजकारण, ग्राउंड लेवलचं राजकारण याचा जर आपण विचार केला तर मग ह्या कार्यकर्त्यांमध्ये काही शक्य नाही आहे. आणि मग बऱ्याच कार्यकर्त्यांची अशी गळ होती का निलेश लंकेंना का तुम्ही लोकसभा निवडणूक लढवा. आणि मग आता त्यामध्येच आपल्याला सगळ्यांना माहिती निलेश लंके कधी फॉर्ममध्ये आले, ज्यावेळेस कोरोना झाला आणि ज्यावेळेस कोविड झाला त्यावेळेस या निलेश लंके साहेबांनी मोठा मंडप टाकला होता आणि तिथे कोविड सेंटर बनवलं होतं आणि ते दिवस रात्र तिथेच राहत होते. आणि ह्या सगळ्या गोष्टींवरती आता त्यांनी काय केलेलं आहे तर या सगळ्या गोष्टींवरती त्यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे आणि ह्या पुस्तकाचं प्रकाशन आज होतं माननीय शरद पवार यांच्या हस्ते. आणि मग आता साहजिकच आता जर माननीय शरद पवारांच्या हस्ते जर पुस्तकाचं समजा प्रकाशन असेल आणि तर मग आपल्याला माहिती आहे का पत्रकार साहजिकच प्रश्न विचारणार आणि मग पत्रकारांनी प्रश्न विचारला आणि पत्रकारांनी प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी उत्तर असं दिलं का मी जे आहे तर मी शरद पवार साहेबांच्या विरुद्ध नाही आणि शरद पवार साहेब जे सांगतील तो माझ्यासाठी अंतिम शब्द. आणि म्हणजे एकंदरीत त्यांनी आता पक्षामध्ये प्रवेश आहे, तो पक्षामध्ये प्रवेश केलेलाच आहे शरदचंद्र पवारांच्या राष्ट्रवादी गटामध्ये आणि फक्त आता त्याचा जाहीर कार्यक्रम होणं बाकी आहे. आणि मग हे सगळं झाल्यानंतर आपल्याला माहिती आहे का अजित पवारांना आपल्याकडे एक म्हण आहे बघा का एक चेहरे पे कही चेहरे लगा लेते हे लोक. आणि मग आता त्याप्रमाणे अजित पवारांनी त्यांना धमकी दिली, जर तुम्ही इकडून तिकडे गेले तर पक्षांतर बंदी कायद्यानुसार तुमची आमदारकी रद्द होईल किंवा तुम्हाला आमदारकीचा राजीनामा द्यावा लागेल. गेल्या 8 महिन्यामध्ये मी तुम्हाला 650 करोड रुपयाचा निधी तुमच्या मतदारसंघाला दिला आणि तुम्ही मला सोडून जाऊ शकत नाही. आता ह्या अशा बाईट आपण सगळ्यांनी ऐकल्या असतील. आणि पण आता मी सांगितलं पहिल्यांदाच, राजकारणामध्ये संधी निर्माण कराव्या लागतात. आता ह्या यांना निलेश लंकेंना माहिती आहे का जर मी आता समोरच्या गटामध्ये गेलो, समोरच्या पक्षामध्ये गेलो, शरद पवारांच्या पक्षामध्ये जर गेलो तर मला तिथे लोकसभेचं तिकीट भेटणार आहे. आणि इथं जर अजित पवारांबरोबर राहिलं तर ही जागा आता भाजपला गेलेली आहे आणि अजित पवार काय तिथे कुठल्याही माणसाला त्यांच्या पक्षाच्या उमेदवारी देऊ शकत नाही. आणि म्हणून मग त्यांनी असा निर्णय घेतला. आता सगळ्याचा परिपाक असा होणार आहे का आता ह्या निलेश लंकेंना महाविकास आघाडीकडनं लोकसभेचं तिकीट भेटणार आणि नगर दक्षिणमध्ये जो काय सामना होणार आहे लोकसभेचा, तो सामना होणार आहे, तो सामना डॉक्टर सुजय विखे आणि हे आपले आता इकडे गेलेले शरद पवारांकडे गेलेले निलेश लंके साहेब यांचा हा सामना आपल्याला मित्रांनो बघायला भेटणार आहे. पण आता एकंदरीत आता असं झालेलं आहे, जे अजित पवारांनी केलं, आता त्यांनी काय केलं, आता त्यांनी त्यांच्या चुलत्याचा पक्ष फोडला म्हणा किंवा चोरला म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा. परत काय होतं का मग आपण जर म्हटलं पक्ष फोडला चोरला तर मग त्यांचे कार्यकर्ते परत मग वाईट वाईट कॉमेंट्स करतात. म्हणून का जे समजा अजित पवारांनी शरद पवारांबरोबर केलं, आता तसंच आता शरद पवारांनी अजित पवारांबरोबर केलेलं आहे आणि किंवा त्यांच्याबरोबर झालेलं आहे. आणि म्हणून आपल्याकडे म्हणतात मित्रांनो, आपल्याकडं आपली पहिली अशी म्हण होती, जर बापानी पाप केली तर त्याची फळं पोराला भोगावी लागतात. पण आता असं आहे की ज्यांनी पाप केली त्याचीच फळं त्याला भोगावी लागतात. आणि म्हणून एकंदरीत मित्रांनो आपण बघितलं असेल का आता निलेश लंकेंनी अजित पवारांची साथ सोडलेली आहे आणि त्यांना नामी संधी आलेली आहे आणि त्यांना लोकसभेची त्यांना जागा लढवायची आहे, त्यांना खासदार व्हायचं आहे आणि ही त्यांची इच्छा त्यांनी काय लपवून ठेवलेली नाहीये. आणि मग आता त्यांना इथं मोठी संधी निर्माण झाली आणि त्या संधीचं सोनं करण्यासाठी त्यांनी आता साथ अजित पवारांची सोडली आणि आता त्यांनी साथ पकडलेली आहे शरद पवार साहेबांची.
आणि तेव्हा मित्रांनो, एकंदरीत हा मोठा राजकीय आपण म्हणूया राजकीय घडामोड झालेली आहे. आपलं मित्रांनो याविषयी जर काही मत असेल, कॉमेंट्स असेल तर आपण मित्रांनो सुसंस्कृत भाषेमध्ये त्या कॉमेंट्स आपण कॉमेंट्समध्ये लिहू शकता. आणि मित्रांनो, जर माहिती चांगली वाटली असेल, व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर आपण आपल्या व्हिडिओला लाईक करू शकता आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता.